सोयगाव तालुक्यात गेल्या तीन चार वेळा झालेल्या अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर नदी नाले, काठावरील गावे, शेती पिकांचे आणि रस्ते पूल बाधित झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे करावेत. यामध्ये एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिले आहे.
आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली सोयगाव येथील पंचायत समितीच्या बचत भवन येथे आज अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत नैसर्गिक आपत्ती आढावा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांनी सूचित केले, ढगफुटी सदृश्य आणि सततच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या चिंतेत शेतकरी असल्याने त्यांना धीर देणे आवश्यक आहे. या आसमानी संकटात सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे अशी भावना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी गावागावात जाऊन त्यांच्या अडचणी जाणून घ्या. नुकसानीची दाहकता लक्षात घेता कोणीही मुख्यालय सोडू नये, कायम गावकऱ्यांच्या संपर्कात राहा, अशा सूचना आमदार अब्दुल सत्तार यांनी आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिल्या आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.
सातत्याचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, या तीन वेगवेगळ्या भागामध्ये काही पशुधनचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी विशेषतः आपण बघितलं तर जमीन खरडून गेलेली आहे. अशा वेगवेगळ्या एरियामध्ये कुठं रस्ते वाहून गेले असेल, काही ठिकाणी आपण बघितलं तर घराची पडझड झालेली आहे. अशा विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नुकसाना झालेल्या आहे, तर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी या तिघांनी संयुक्तपणे गावामध्ये एकंदरीत काही गावामध्ये तलाठी असेल, काही गावामध्ये ग्रामसेवक असेल, काही गावामध्ये कृषी सहाय्यक असेल, या तिघांनी आपसामध्ये एकत्रित एक प्रोग्राम एस डी एम साहेबांनी बनवावा आणि आपल्या उपजिल्हा अधिकाऱ्यांनी तो प्रोग्राम बनवला तर त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांची अपेक्षा असते का माझ्या बांधापर्यंत यावं. आपल्याला वस्तुस्थिती ज्या गावामध्ये ज्या शेतामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, ते कापसाचा पीक असेल, मका असेल, सोयाबीन असेल, उडीद मूग असेल किंवा अजून कोणते छोटे मोठे पीक, भाजीपाला असे वेगवेगळे पीक असेल, त्या वस्तुनिष्ठ पंचनामे करावे असे आदेश महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत.